टाक म्हणायचं नाव अमेरिका.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? काय बाय मग झाली का झोप?
काय बोलली,
अगं बाया बाया बाया,
खरं सांग की,
झोपच आली का म्हणली, काम काय तू केलं माझ्यावर, तू झोपली काय? अगं तोंड दिसतंय तुझं, आता मी का झोपलेली?
खरं सांग की झोपली होती का?
तिच्या हाताला हात आहे का ग सकाळ
अगं ते तोंड माझं सुजलंय, काहीतरी झालंय, म्हणजे ही दुखतंय सारं, त्यामुळे आतून आतून हाडं दुखते, त्यामुळे चेहरा सुजलाय.
सकाळ धरणं तिचा एकदा
काय खोटं बोलते.
खरंच अगं
चहा कर, कुठं काय कर.
काहीतरी होतंय, आपण कळा नाही मला काय होतंय ते,
हा ते असतं, ती प्रत्येक बायांना होतं, ती काहीतरी होतं, पण काय होतं ते कळत नाही.
कळत नाही तसं झालंय. आज तो चेहरा सुजलाय आज.
मला बी होत होत,
हो
आता तुम्हाला काय होते?
माझा हात दुखत होता.
आत्याला कळतंय, म्हणजे आत्यांचा हात दुखतोय आत्याला.
नाही खरं तोंड सुजलंय हो, असं हे झाल्यासारखं वाटतंय.
ती फोनची काहीतरी सेटिंग आहे, ते असं जवळ झालंय माझ्याकडून लय, ते असं मोठं मोठं दिसतंय सगळं असं.
होय,
काय म्हणता मग?
हे कोण चाललंय गुपायचं?
गुपायचं
कोंबड्यांना आमचा दरवाजा करायचा चाललाय
अगं ती कोंबड्यांच्या ह्याला जा दरवाजा परत.
खालनं थोडंसं होल आहे, तर त्यातनं पिलं बाहेर निघतात, आणि पिलं बाहेर निघली,
हा
आणि पिलू एकच आहे, ती पण चार वेळेस बाहेर निघतंय या.
एकच पिली होय. एकच.
मी एकच आहे नवसाचं.
एकच निघलंय म्हणजे त्या कोंबडीने एकच काढलंय या. आता काय सांगू कौतिक
म्हणजे
तार घुसली पायात.
कोंबडीचं.
दोन्हीही एकाला जोडताय का तुम्ही?
हा
दोन जाळ्या एकाला जोडायचं चाललंय, आत्यांचं
आता काय कर,
तिथं दरवाजा करायचा, खाली निघलंय सारं.
चाललंय.
दरवाजा नाही व्हायचा आता, लवकर देणार झाला.
अगं कवर झोपती
कोण?
होय ग?
चंपी
चंपी.
ऐ
चंपी झोपली,
चंपीला काय उद्या ते.
तिला काय म्हणजे तिला काय म्हणलं तर ती
ती पण सुस्तावली, कारण आज ऊनच लय लागतंय. <laughs> तिला बी उन्हात जाऊ वाट नाही.
तिला काय घेणं देणं नाही. ती म्हणली असेल मला रास्ता तुमची राखण करायची, ती काय उठणार नाही आता.
कसली निवांत झोपली.
होय ग? ए अगं डोळा तरी उघड. हा काय तिला घेणंच नाही.
ऊनच लय लागत होता आज, दिवसभर गरमीच लय होती.
तिला काय, तिला काय
नाही त्या उन्हाने काय कशाने असं बारीक लहान मेंदू दुखतोय असा.
अयो मी तर दुखत म्हणली तर. तर काय नाही, बसलो या, 4 वाजलेले तर पोरं बी अजून काय शाळेत.
काय कोणाचं.
चार नाही 5 वाजत आले तशा म्हण.
बर बसलो होतो गप्पा मारीत झाडाखाली लिंबाच्या, मस्त गार हवा लागत होती.
गुरं बांधून आली लय ऊन लागलं म्हणून इथे येऊन बसली, कस तरी झालं. पण गुरं चरते ती,
चाललेल्या गप्पा इकडून तिकडून हाय ना. आत्याच्या मैत्रिणी आलत्या, त्या मैत्रिणी गप्पा मारून गेल्या.
गेले बाई, आता काय करते.
ज्याला वाटतं ती येतंय. होय
बसलो होता का मस्त बाज टाकले वर इथं.
येत आपल्या गाठ घेऊन जातात माझी उलटी. त्यांना वाटलं यावं.
हा आता काम जरा स्लॅक आल्या तर सगळ्याचीच, त्याच्यामुळे येते तर.
उद्या होईन चालू आता.
आता उद्या व्हायचं दुपार
उद्या काय करायचे?
ती ती ट्रॅक्टर यायचं ना उद्या रान हे करून ती वाप हे सोडायचं,
माळवं लावायचे, वांगी, मिरच्या, टोमॅटो, गवार,
गवात गवात काढावं
पावटा
पावटा.
ती ही करावायचंय ना गवात
ती
भेंडी
ही येतावं
चुनमुनू
लावायची
लाग,
चुनमुनू कधी लावायचे?
चल म्हणून.
त्यालाच पावटा म्हणतात येडे.
चुनमुनूलाच पावटा म्हणतात का? बर, ती लाल लाल बे असतात, मस्त लागतात खायला. तर चाललंय असं मस्त बसलोय. बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा.
चांगला वाटत.
गाई चरते आमची.
गया बांधल्यात चराय.